कडधान्य व डाळीपासून सांडगे बनवण्याची पद्धत ग्रामीण भागात आहे. उन्हाळ्याची चाहूल लागली की अनेक महिला वर्षभर पुरतील एवढे सांडगे करून ठेवतात. मात्र कराड तालुक्यातील इंदोलीतील प्राजक्ता निवास निकम यांनी यातून उद्योग निर्मितीची वाट धरली आहे. त्यांनी मटकी, मूग अशा कडधान्यांना मोड आणून सांडगे बनवायला सुरुवात केली. 4च महिन्यात या नाविन्यपूर्ण प्रयोगाला यश मिळालं असून पुण्या मुंबईतून या सांडग्यांना मागणी वाढली आहे. यातून गावातील 10 महिलांना रोजगार निर्माण झाला असून शासनाच्या उमेद अभियानाची साथ मिळाल्याचे प्राजक्ता निकम यांनी सांगितले. कराड तालुक्यातील इंदोलीतील प्राजक्ता निवास निकम या मटकी, मूग व इतर कडधान्यांना मोड आणून त्यामध्ये कढीपत्ता, पालेभाज्यांची पावडर तयार करून मिश्रण तयार करतात. त्यातून चवदार व पौष्टिक सांडगे निर्माण होतात. विशेषतः लहान मुलांनाही यातून पौष्टिक आहार मिळत असल्यानं पुण्या मुंबईसह अन्य ठिकाणी या सांडग्यांची चांगली विक्री होत असल्यानं गृहोद्योगाच्या शोधात असलेल्या प्राजक्ता निकम यांना महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अर्थात उमेद अभियानानं नवीन उमेद दाखवली आहे. या संदर्भात बोलताना प्राजक्ता निकम म्हणाल्यात,
नमस्कार, मी प्राजक्ता निवास निकम. मी आज 2 महिने झाला हा व्यवसाय चालू केला आहे. पहिल्या स्टार्टला मला असं वाटलं नव्हतं की मला ह्याचं मार्गदर्शन भेटेल किंवा ह्याच्यातून काय होऊ शकतं. पण मी आधी सगळ्यात पहिल्यांदा माझ्या मिस्टरांना विचारलं. मिस्टरांनी मला ह्याच्याबद्दल भरपूर सहकार्य केलं आणि आधी स्टार्टिंगला मी स्वतः घरात पावशर पावशर मटकी आणि मूग आणलं आणि त्याच्यापासून मी मोडं तयार केलं. मोडं तयार केल्यानंतर मी एकदा ट्राय केलं घरात की बाबा हे कसं होतंय, भाजी करून बघितली तर ते मला खरंच भारी वाटलं. माझ्या मुली मोड आलेले पदार्थ कसल्याच खात नाहीत, पण त्यांना सांडगा खूप आवडतो. पण त्यांना कळलं नाही की आपण मोडाचा सांडगा खातोय. मला म्हणजे घरातल्यांनी खाल्लं तेव्हाच मला कळलं की ह्याच्यातून काहीतरी नवीन होऊ शकतं. मग त्याच्या माध्यमातून मी नंतर असंच थोडा थोडा माल घेत घेत आधी किलोचा, परत 2 किलोचा, परत 5 किलोचा, असा करत करत मी आता 10 किलोचा माल भरते. मी आज सगळ्यात पहिल्यांदा कडधान्यांना म्हणजे मुगाला आणि मटकीला मोड आणते. त्याचं पण जरा जास्तच कष्ट आहे, 3-4 दिवस लागतात त्याला मोड यायला. नंतर ते मिक्सरला बारीक करून त्याच्यामध्ये आपलं जे प्रोडक्ट आहे की मुलं कढीपत्ता खात नाहीत, पालेभाज्या खात नाहीत, भरपूर प्रकार मुलं खातच नाहीत. त्या माध्यमातून ह्या मोडांमध्ये कढीपत्ता, कस्तुरी मेथी, मेथी, हिंग सगळे जे प्रोडक्ट असतात की ते मुलांसाठी, आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी ते खरंच उपयुक्त आहे खाण्यासाठी. मग मी त्याच्यामध्ये ते सगळं जेवढे प्रोडक्ट आपल्या आरोग्यासाठी योग्य आहे ते सगळं वापरते.
स्टार्टिंगला मला माझ्या मिस्टरांनी खूप मदत केली. मला असं वाटलं नाही की मी इथपर्यंत पोहोचीन. आज 4-5 महिला माझ्याकडे कामाला आहेत, त्यांना घरगुती व्यवसाय मिळतोय आणि त्यांच्यामुळे मला पण प्रोत्साहन मिळतंय हे करण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला आमच्या गावच्या CRP सारिकाताई, रुपाली गायकवाड, परत जयश्री कुंभार, बऱ्याच महिला आहेत, दीपाली आत्या म्हणजे सासूबाईच आहेत त्या माझ्या, ह्या सगळ्यांनी मला भरपूर सहकार्य केलं. कविता निकम, लता मामी, ह्या सगळ्यांनी मला सहकार्य केलं ह्या माध्यमातून त्यांच्यामुळे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या मोठ्या madam Vanarse madam, Nilesh sir ह्यांनी भरपूर माध्यमातून आम्हाला त्यांचं सहकार्य मिळालं. फर्स्ट टाइम मी ह्याचा म्हणजे सातारला आमचा ह्याचा अस्वादचा स्टॉल लागला होता. त्या स्टॉलला आमच्याकडं जास्त खाद्यपदार्थ नव्हतं, तरी सुद्धा अस्वादचा स्टॉल आम्ही ह्याचा दिवाळी फराळाचा लावला होता. त्यावेळेला स्टॉल म्हणजे त्यावेळेला आचारसंहिता असल्यामुळे तो स्टॉल काय मोठा भरलेला नव्हता, पण तरी पण आम्हाला मॅडमनी भरपूर सहकार्य केलं. वनारसे मॅडमनी, सारिकाताईंनी, आमच्या CRP सारिकाताईंनी भरपूर सहकार्य केलं. त्यांनी सहकार्य केल्यामुळे तरी पण आम्ही जबरदस्तीनं तो स्टॉल लावला.
विविध डाळींचं मिश्रण करून सांडगे तर सर्वजण बनवतात, पण मोड आलेल्या धान्यांपासून, कडधान्यांपासून सांडगे बनवण्याचा एक अनोखा प्रयोग तुम्ही केला आहे, तो यशस्वी होताना दिसतोय. पण या मोड आलेल्या सांडग्यांची विक्री तुम्ही कशा पद्धतीने करता, कुठं करता?
मी स्वतः पहिल्यांदा जेव्हा केलं ना त्यावेळेला मार्केटिंग करताना मी स्वतः मार्केटिंग भरपूर पद्धतीने केलं की मी पहिल्यांदा असं समजलं की 1 किलो जे मी बनवलं मोडापासून ते मी असं समजलं की हे पैसे आपले नाहीत, मी ते प्रत्येकाला असं खाण्यासाठी दिलं, सॅम्पल म्हणून दिलं. त्याच्या माध्यमातून मला घरीच आता न्यायला भरपूर विक्रीला भरपूर येतात. आणि स्टॉल पण मी मराठी शाळेमध्ये माझ्या मुलीचा स्टॉल होता, त्या स्टॉलला मी 30-30 रुपयाच्या पुड्या करून लावल्या होत्या. तर त्या पुड्यांमध्ये पण त्या माध्यमातून पण असं तेव्हा पण वाटलं नाही की माझं जाईल म्हणून. तर त्यावेळेला पण बऱ्याच लोकांनी तिथून नेलं, ते 30-30 रुपयाच्या पुड्या का होईना पण नेल्या, पण त्यांचीच आता मला किलोची 2 किलोची ऑर्डर येते मला असं. आणि आम्ही सातारमध्ये पहिला स्टॉलच स्वतः लावलेला, दुसरा स्टॉल आमच्या गावच्या CRP madam त्यांचा गुळाचा स्टॉल लावलेला. खरंच सगळ्यात भारी त्यांचं सगळ्यात मोठं सहकार्य की मी कधीच विसरू शकत नाही.
लहान मुलं शक्यतो मोडीची उसळ भाजी खात नाहीत, कढीपत्ता काढून टाकतात, हिरव्या भाज्या खात नाहीत. म्हणून हे सर्व पदार्थ बारीक करून त्याची पावडर बनवून मोड आलेले मटकी व मुगात घालून ते सर्व बारीक करून त्याचे सांडगे तयार करण्यास त्यांनी सुरुवात केली. सध्या या व्यवसायाला चांगला प्रतिसाद मिळत असून माझ्यासोबत 8 ते 10 महिलांना रोजगार निर्मिती झाल्याचं प्राजक्ता निकम यांनी सांगितलं.
जे मोड आलेले धान्य बनवते, म्हणजे मोड आणते मुगाला आणि मटकीला, ह्याच्यापासून एक वेगळी सूचना, वेगळा एक उपक्रम केलेला आहे की मोड मटकीला धान्यांना म्हणजे मटकीला आणि मुगाला मी जे मोड आणते ना ते वाळवते, त्याची पावडर करते. पावडर करून त्याच्यानुसार पण एक मी वेगळ्या पद्धतीनं पीठ तयार केलंय. ते ज्यांना कोणी विक्रीसाठी हवंय ते माझ्याकडून येऊन नेतात. आधी स्टार्टला मी सुरुवातीला मी करून बघितले ते पण प्रॉडक्ट खूप सुंदर आहे. आणि त्याच्यामध्ये जेव्हा मी दुसऱ्यांना देते त्यामध्ये पूर्णपणे जो मसाला मी वापरते तो मसाला वापरून त्यांच्याजवळ ते देते. ते पण मी बऱ्यापैकी हा ते तुम्ही घरी जाऊन म्हणजे नेऊन करू शकतात आणि केलेत, बऱ्याच जणांनी केलेले आहेत.
ते घरी जाऊन करू शकता.
हा पण खरंच भारी आहे, म्हणजे ते पण सांडगे खूप सुंदर होत आहेत आणि मोडांपासूनच आहे सांडगे आहेत, फक्त ते वाळवलेले आहेत, मोड आणि मटकी वाळवलेले आहे.
उमेद अभियानाच्या CPR Sarika Nikam म्हणाल्या, प्राजक्ता निकम यांनी मोड आलेल्या कडधान्यांपासून सांडगे तयार करण्याचा नाविन्यपूर्ण व्यवसाय सुरू केला. सोबत 10 महिलांना यातून रोजगार मिळवून दिला आहे.
आमच्या गावात सुरुवातीला 2020मध्ये वनारसे मॅडमनी सुरुवातीला 15 समूह स्थापन केले. त्यावेळेस आम्हाला काहीच कल्पना नव्हती की उमेद म्हणजे काय, की हे कशासाठी गट बनवायचे. आम्ही फक्त एक 100 रुपयाची बचत व्हावी ह्या उद्देशानं आम्ही हे गट चालू केले. त्यानंतर आम्हाला मॅडमने इतकं जे माहिती दिली त्यात आम्ही पडत गेलो, माहिती होत गेली. मग मी CRP ह्या कामासाठी पुढं आले. तिथून मी CRPचं काम करायला लागले. मग आम्हाला वेगवेगळी प्रशिक्षणं मिळाली. उमेद अंतर्गत प्रशिक्षणं भरपूर मिळतात. उद्योग व्यवसायासाठी चालना कशी द्यावी, महिलांना कसं तयार करावं. आणि आमचा जो कराड तालुका कक्ष आहे त्याचे निलेश पवार सर आहेत, ते आम्हाला वेळोवेळी इतके प्रशिक्षणं देऊन स्वतः वैयक्तिक मार्गदर्शन करून आमच्या CC मॅडमच्या माध्यमातून आम्हाला ज्या माहिती कळतात त्या मी इतर महिलांपर्यंत, गावोगावी आपल्या महिलांपर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करते. आणि ज्यावेळेस आमची मिनी सरस सातारला लागली होती, त्या सरसला ह्या सगळ्या जणी आल्या होत्या भेट द्यायला. तिथं त्यांनी पाहिलं की कितीतरी महिला सातारा, माण, खटाव दुष्काळी भागातून येऊन सुद्धा त्या इतक्या छान प्रोडक्ट आपले करून विकत आहेत. मग प्राजक्ताला पण त्यातनंच कल्पना सुचली की मी काहीतरी करते. तर आमच्या मॅडम म्हटल्या की सांडगे पापड सगळेच करतात, तू असं काहीतरी कर की ते नाविन्यपूर्ण असेल. मग जे मोड आलेल्या धान्यांपासून बनवायचे सांडगे आहेत, ती ओरिजिनल आयडिया तिच्याच डोक्यातनं आलेली आहे आणि ती इतकी सुंदर आणि वैशिष्ट्यपूर्ण आहे की ज्यामुळं जी मुलं खात नाहीत कढीपत्ता, मेथी आणि जे मोड आलेले धान्य जे लहान मुलं खात नाहीत पण ते सांडगं आवडीने खातात, त्यांना त्यात वेगळं काहीच वाटत नाही, पण ते अशा पद्धतीनं त्यांच्या पोटात पौष्टिक पदार्थ जात आहेत. मग ह्यामुळं ज्याने आरोग्याविषयी सगळ्यांना काळजी असल्यामुळं त्याची मागणी पण भरपूर होते. मग आम्ही ह्याचा विचार करून मॅडमने आमच्या तिच्यासाठी PMFME म्हणजे प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य अन्न प्रयोग प्रक्रिया ह्याच्यासाठी एक प्रस्ताव तयार केलेला आहे. आणि आम्ही पुरेपूर उमेद अभियान मार्फत अशा छोट्या छोट्या व्यवसायांना चालना देण्यासाठी प्रयत्न करू.
महिलांनी सांडग्यांबरोबरच पापड, कुरवड्या व इतर पदार्थ बनवण्यास सुरुवात केली असून त्याला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं लक्ष्मी कदम यांनी सांगितलं.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मी सोमनाथ कदम. मी ह्या उमेद अभियानामध्ये 5 वर्ष झालं आहे सदस्य म्हणून. आता प्राजक्तामुळं म्हणजे हे आम्हाला आता म्हणजे करायला भेटलं आहे. तर उन्हात जाऊन काम करण्यापेक्षा ही 2 तास आम्ही घरचं काम करून 2 तास आपण येऊन इथं म्हणजे किमान आम्हाला 2 तासात 100, 50-100 रुपये आपलं ती आम्हाला म्हणजे ही करते. तर बघू, म्हणजे आमचं चालले प्रयत्न की हा व्यवसाय वाढवायचं आणि त्यात आम्हाला मार्गदर्शन CRP ताई सारिका निकम यांचं म्हणजे भरपूर सहकार्य आहे आम्हाला.
प्राजक्ता निकम यांनी मोड आलेल्या कडधान्यांपासून बनवलेले सांडगे पौष्टिक व चवदार आहेत, ते लहान मुलांनाही आवडतात, अशी प्रतिक्रिया यावेळी बोलताना सुजाताताई यांनी दिली आहे.
नमस्कार, मी सुजाता. प्राजक्ता मॅडमांची मी एक जुनी विद्यार्थिनी आहे. त्यांच्याकडे माझं फॅशन डिझायनिंग झालं. त्या असेच त्यांच्याकडे थोड्या कामानिमित्त आले होते. असं समजलं की त्यांनी नवीन व्यवसाय चालू केला आहे सांडग्यांचा. आणि त्या सांडग्यांची कल्पना इतकी छान आहे. आपल्या मोड आलेल्या धान्यांपासून एकदम उत्कृष्ट पद्धतीचे आणि चविष्ट सांडगे, असे सांडगे आजपर्यंत आम्ही कुठेच खाल्ले नव्हते, कुठे ट्रायही केले नव्हते. ते सांडगे आमच्या घरात खूप आवडीने खातात. एकदम एकदम मस्त, खूप छान आहे टेस्ट. माझ्या मिस्टरांना पण खूप आवडली आणि मुलगा तर एवढं खातो की असं सांडगे घेऊन गेले की असे कोरडे म्हटलं तरी त्याला फ्राय करून दिलेले आवडतात सांडगे. खूप छान आहे.
मोड आलेल्या कडधान्यांपासून सांडगे, सेंद्रिय गूळ विक्री, उडीद पापड, कुरवड्या, शाबूच्या भातवड्या असे वेगवेगळे पदार्थ बनवून माऊली समूहातील महिलांनी रोजगार निर्मिती केली असून त्यांचा हा नाविन्यपूर्ण उपक्रम ग्रामीण भागातील महिलांना रोजगाराची नवी वाट दाखवणारा ठरला आहे. उमेद अभियान ही खूप व्यापक संकल्पना असून तालुका व्यवस्थापक निलेश पवार, प्रभाग समन्वयक माधवी वनारसे यांच्या मार्गदर्शनाने नवनवीन रोजगार निर्माण करता आल्याचं प्राजक्ता निकम व समूहातील महिलांनी सांगितलं.